तर हा नमस्कार. तर इथे ना मला सवासनं जेव घालायच्या होत्या. तर आदल्या दिवशी ना मी हे सामान घेऊन आली, फुलं आणले, रांगोळी आणली आणि हे उपवासासाठी परत ते बाहेरना जे सुवासनी राहतील त्यांच्यासाठी कुंकवाच्या डब्या वगैरे, केळं वगैरे, फुलं, परत ते मोठे ॲपल बोरं वगैरे या अशा या काही गोष्टी मला लागत होत्या, त्या मी घेऊन आली. तर हे काही माझ्या मनात नव्हतं, अचानक ठरवलं की मी सवासणी जेव घालायच्या. तर पुढे मी सांगितलेलं जसं मी सवासणी का जेव घालते. तर इथे ना मला क्लचर नव्हते, तर इथं क्लचर आणले. तर सकाळी उठून पटकन मी आंघोळ केली, फ्रेश झाली, मस्तपैकी साडी घातली. ही साडी मला मिस्टरांच्या मामांनी घेतलेली आहे. काय एवढी भारी साडी आहे, म्हणजे एकदम सिम्पल आहे पण एकदम भारी, चापून चोपून बसलेली. आणि हे ब्लाऊज मी शिवलेलं आहे आणि साडी कशी दिसते ते नक्कीच सांगा.
हा हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात? मजेत आहात ना? मी सुद्धा खूप म्हणजे खूप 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 मजेत आहे. तर मस्त अशी सकाळ झालेली आहे. तर 8 साडेआठ वाजलेले आहे. तर मस्त साडी वेअर केलेली आहे आज, साधी सिम्पल, जास्त काही नाही, नवी होती म्हणून घातली, नाही तर ही साडी ना इथं अशी डलडल वाटते. डलडल म्हणजे नवीच आहे ती, पण मग व्हिडिओ होते ना डलडल वाटते, पण अशी उन्हामध्ये रात्रीमध्ये ना ती अशी चमकते, जास्त अशी चमचम करते. तर आज मार्गशीर्ष महिन्यातलं आहे ना चौथा गुरुवार आहे. तर मला घालायचं आज सवासणी जेवू, मला करायचं उद्यापन. मी ना पहिल्यांदाच मी उपास पकडले हे, तर त्यामुळे ना मी पहिल्यांदाच सवासणी जेवू घालते. अशीच नॉर्मल एका दुकानात गेली होती पुस्तक आणायला, नॉर्मल उद्यापन करायला. तर तिथे एक बाई मला भेटली, म्हणे तुम्ही सवासणी जेवू घालता का? म्हटलं नाही, असं काही नाही करत, मी नॉर्मल पुस्तक देते, एक केळी देते, फुल वगैरे देऊन मिटून टाकते. तर ती म्हणे नाही, सवासणी जेवू घालता. तर इथून तिथून माझ्या डोक्यात आलं का घालता का, तर कारण देवाची गोष्ट आहे ना, मनात आली ना ती कॅन्सल कधी करू नये. त्याच्यामुळं मी डायरेक्ट ती बाई बोलली, मी डायरेक्ट तशीच तिथं सगळं सामान घेतलं, जे काही लागतं सवासणीला ते सगळं सामान घेतलं आणि मस्तपैकी घरी आली आणि डायरेक्ट आमंत्रण देऊन टाकले. बाय चॉक होऊन गेल्या का अचानक ही बाई सकाळी असं असं बोलली, कारण बिल्डिंगमध्ये ही चर्चा होतीच का तुम्ही उद्यापन कसं करता वगैरे. नॉर्मल बोललेली मी, पुस्तक वगैरे केळ वगैरे देऊन करून टाकल. तर अचानक मी सवासणी सांगायला गेली तर त्या खूप चकित झाल्या, ही कशी काय करल सवासणी जेवू कशी काय घालते. तर मी खरंच सवासणी जेवू घालणार आहे. तर मी पूर्ण तयारी करते. आता किती वाजले? 8 साडेआठ वाजले. त्यासाठी मी लवकर पण उठली आहे. बनीच्या डॅडाला पण मी ड्युटी काढून दिलेले आहे. आता बनी उठल्यावर बनीचं आवरून आणि मला माझ्या तयारीला लागायचं आहे. आता कसं होतं काय होतं मला काहीच नाही माहिती. मी पहिल्यांदा जेवू घालते आहे आणि नाही मी कधीच मी एकदासुद्धा मी कधी कोणाच्या घरी कधीच जेवायला गेले नाही. जेवायला गेली नाही म्हणजे मला कधी कोणी बोलवलेलंच नाही आहे, कारण तिकडं गुजरात साईडला आहे ना कधी असे कार्यक्रम कधी करते नाही सवासणी वगैरे असा.
तर फर्स्ट टाईम मी घालते. तर चला व्हिडिओला कंटिन्यू राहा. कसं होतं काय होतं मला काहीच आयडिया नाही. आता मला आहे ना देवीची पूजा मांडायची आहे आणि वेण्या बनवायच्या आहे. आता वेण्या मी कशी बनवते हे नक्की बघा, कारण ही जी पद्धत आहे ना मला माझ्या आजीने शिकवलेली आहे. नक्की बघा मी वेण्या करते कशी, देवीसाठी वेण्या करते मी. तर चला व्हिडिओला कंटिन्यू राहा. तर बघा वेण्या कशा करते.
तर ही जी वेणी ना माझ्या आजीने मला शिकवलेली. तर इथे ना दोन धागे घ्यायचे, तर ते दोन धागे ना एक बांबूसारखा म्हणजे काठी जरी असली ती तुम्ही ना एक कुठेतरी खोचून आहे ना ती बांधायची. त्यानंतर एक धागा खाली घ्यायचा, एक धागा वरती घ्यायचा, फुल टेकवायचं आतमध्ये जे शेवंतीचं राहतं ते, तर त्याच्या एक मोगऱ्याचं आपल्या गुलाबाच्या फुलाची पाकळी ठेवायची, कारण याने एक लुक वेगळा येतो, सिम्पल काही वाटत नाही. त्यानंतर पुन्हा एक फुल घ्यायचं, त्यामध्ये पुन्हा एक पाकळी टाकायची. त्यानंतर आहे ना पुन्हा एक सपोर्ट, मी तोंडाच्या सपोर्टने घेतलेलं, दातांच्या सपोर्टने, कारण मला सपोर्टला धरायला मला कोणी एक अजून वेणी बनवायला ना अजून एक माणूस लागतं, कारण सोबत ते फूल पकडायला ते मला पकडायला कोण नव्हतं, त्यामुळे मी ना तोंडात धागा पकडत होती. तर असं आहे ना गुंफत गुंफत आहे ना अशी मस्त अशी वेणी करून घ्यायची. तर आहे ना आता बऱ्याचदा आहे ना मी दुकानात गेलेली फुलांच्या, पण तिथं मला आहे ना गजर काही भेटले नाही, तर मग मी अशी काही वेणी घरी केली. दोन वेण्या केल्या, एक माझ्या जी माझा जो कंटिन्यू कळस आहे देव्हाऱ्यातला एक त्या देवीला, आणि एक जो मी मार्गशीर्ष महिन्यातला बसवती घट, तर एक त्या देवीला, अशा दोन वेण्या केल्या मी. असं अडीअडचणीला ह्या अशा गोष्टी शिकलेल्या आहे ना बरे राहतं, कारण एक ही जमिनी मला येत नसती ना, मला सिंगल साधं फूल आहे ना मला देवीच्या डोक्यावर ठेवावं लागलं असतं. त्यामुळे अशा काही गोष्टी शिकलेल्या कधीही बेटर राहत्या. तर इथे ना मस्त अशी वेणी ना एवढी भारी वाटत होती ना, खूप म्हणजे खूपच भारी वाटत होती. काही नाही हो, जास्त काही लागत नाही, थोडे काही शेवंतीचे फुलं राहत लागतं आणि ना डिझाईनसाठी ना काही काही जे आपण रेडीमेड आणतो ना त्याला ना चमकी लावलेली राहते, पण चमकी माझ्याकडे नव्हती, चमकीचे धागे जे राहतात ते. तर इथे ना मी नॉर्मल आहे ना गुलाबाची माझ्या घरात आहे ना गुलाबाचं झाड, गुलाबाच्या फुलाचं झाड होतं, ते गुलाबाचं फुल तोडलं मी आणि त्यांनी ना अशी ही वेणी डेकोरेटिव्ह पण झाली आणि इतकी सुंदर वाटत होती ना, खूप म्हणजे खूपच भारी वाटत होते. नक्कीच आहे ना कधी असे अडीअडचणीला आहे ना सिम्पल आहे सिम्पल या गोष्टी यायलाच पाहिजेत आणि बाईच्या जातीला ह्या गोष्टी यायलाच पाहिजेत, कारण ना कोणत्याही गोष्टीला अडून कधीही राहू नये, कारण प्रत्येक गोष्ट ही आपल्याला आलीच पाहिजेत. तर अशी काही वेणी मी केली तयार. तर इकडून आहे ना इकडून पण टाकलं, इकडून कट केलं आणि दोन्ही पण बाजूनी ना मी गाठणी मारल्या का जेणेकरून आहे ना ते फूल आहे ना निघणार नाही म्हणून. एवढी भारी वेणी झाली, हे बघा इतकी सुंदर वेणी झाली, एवढी भारी दिसते, खूप म्हणजे खूपच भारी दिसत होती ही वेणी.
तर आहे ना अशा मी 2 वेण्या केलेल्या. आणि तर इकडे ना मी सवासणींना बोलवलेलं. तर इकडे ना मी पाय वगैरे धुवून घेतले. आता पाय का धुते मी, कारण आहे ना प्रत्येक आपण लक्ष्मीला का बोलवतो, सवासणी का जेव घालतो, एक आपल्या घरी ना देव्या जेवून जातात, 7 देव्या जेवून जातात, तर त्यांचे पाय तर धुतलेच पाहिजेत, कारण त्याही आपल्या घरात काय लक्ष्मीच्या रूपानेच येतात. तर इथे ना मी पाय धुवत होती, तर आहे ना इतकं हसू येतं. तर मी म्हणजे कंटिन्यू एक आपण डेली जे राहतो ना, ज्या लेडीजसोबत मी कंटिन्यू राहते ना, तर मी कधीही ते म्हणजे एकदम फ्रेंडली बोलते त्यांच्याशी ना, अचानक मी त्यांचे पाय धुते, त्याच कंटिन्यू मला हसत होतं, सगळ्याच्या सगळ्या मला हसत होत्या का आमचे पाय धुते म्हणून, पण असं नाही, असं नसतं. आणि हे पाय तर धुणं गरजेचंच आहे. तर इथं मी केलेला पुरणपोळीचा स्वयंपाक. मी ना जास्त डीपमध्ये व्हिडिओ काढलेले नाही आहे, कारण स्वयंपाकाचे वगैरे कसलेच काढले नाही, कारण आहे ना ज्या रेड कलरच्या साडीवाल्या ताई आणि एक दुसऱ्या ताई आहे ना त्या माझ्या मदतीला आलेल्या, कारण आहे ना म्हणजे होतो होतो बऱ्याचदा प्रॉब्लेम होतो, एक बाई सगळं काही करू शकत नाही, कारण 15-20 लोकांचा स्वयंपाक करायचा आणि एकटी लेडीज कशी करू शकते, कारण सपोर्टला त्या दोघीही बिचाऱ्या आलेल्या आणि कंटिन्यू दिवसभर होत्या आणि संध्याकाळी भांडे वगैरे घसूनही त्या गेलेल्या, असं घसून जाती नाही पण मग तरीही त्या गेलेल्या, कारण त्यांना वाटलं माझ्या एकटीची धावपळ होईल, त्यामुळे का आता सकाळच्या आलेल्या आणि डायरेक्ट संध्याकाळी त्या 11 साडे अकराला माझं सगळं आवरून त्या गेलेल्या.
ती बाई मला फिरवू राहिली सारखी.
तर इकडे ना मस्तपैकीच पुरणाचा स्वयंपाक केलेला. तर आणि नॉर्मल खीर पुरी सरबत पुरण वगैरे वगैरे असंच असंच काही स्वयंपाक होता, जास्त काही डीपमध्ये नव्हता.
नाही, घरी गेलेली होती.
आणि एक बाई मला बोललेली नुसती चण्याची भाजी आणि वरण भात डाळ भात ते कर, पण आहे ना ते काही सागर संगीत स्वयंपाक वाटत नाही, पूर्णच स्वयंपाक नाही ना असं वाटतं काहीतरी सागर संगीत स्वयंपाक काहीतरी भारी वाटतं. आणि ही जी बाहुली होती ना तिला आहे ना जी कन्यापूजन घालता ना तर तसं तिला आहे ना तिला असं वाटत होतं ही काकी टीका लावती, कुंकू हळदी कुंकू लावती, पण तिने माझ्या पायालाही लावत, त्यामुळे ना तिची आई आहे ना तिच्या पायाला ती डेकोरेटिव्ह करत होती स्वस्तिक वगैरे काढून.
यांना घ्या. इथंच उभी राहीन. नाही, तुम्ही घ्या, मी घेते इकडनं बरोबर.
तर असं असं मला आहे ना लास्टला आहे ना 2 मला सवासणी कमी पडत होत्या, पण लास्टला मी अर्जंट बोलवायला गेले. अशा कार्यामध्ये ना बाया येताच येतात, नाही सवासणी जेवायला कधीच कोणी बोलत नाही, मला तर कधीच कोणी बोलवलेलं नाही, कारण संभाजीनगरला आहे ना म्हणजे कधी एवढ्यात तर कोणी घातलेलं नाही. एक मागं एकदा एक एक होत्या, पण मग ते ते आपण तेव्हा माझी काही ओळख वगैरे नव्हती, त्यामुळे त्यांनी काही बोलवलेलं नाही. आणि याच्या आधीही कधी योग आलेला नाही का मी कधी कुठे गेलेलीच नाही आहे, गेलेले नाही म्हणजे मला कधी कोणी बोलवलेलं नाही, कारण गुजरातमध्ये होती पहिलं, तर तिकडे काय अशा काही प्रथा नाही आहे. तर इकडे ना मी लास्टला एक केळ 11 रुपये एक फूल वगैरे देऊन आहे ना असं मस्त असं जे काही राहते, जी देवीची कथेची जी पुस्तकं राहते ते पुस्तकं वाटायचे राहत्या. आणि त्या लेडीजसोबत आहे ना मला आहे ना 5 कुमारिकासुद्धा भेटलेल्या, म्हणजे ना माझे ना 7 सुवासनी पण जेवून झाल्या. आणि ना माझ्या आपण जे कुमारिका म्हणतो ना माझ्या कुमारिकासुद्धा जेवून झालेल्या. मला 5 पोरी भेटलेल्या छोट्या छोट्या, म्हणजे ज्या त्यांच्या आयांसोबत आलेल्या. म्हणजे कसं ना काही गोष्टी ना आपोआप घडल्या जातात, देवाच्या मनात असतं जे असतं ना ते आपोआप घडून गेलेलं जातं ते आपल्या हातून. तर अशी देवाची पण काही एक वेगळी काही करणी ती राहती. आणि असलं भारी. आणि हा बनी ना, हा बनी, ही जी मुलगी ना जी पाठीमागं ही आमच्यासमोर राहते लाडो, तर आहे ना ह्या बनीने काय केलं, तिच्या पाठीमागं जाऊन बसला आणि तो तिला सारखे धक्के देतोय, सारखे धक्के. शेवटी ती बिचारी ना एकदा पडून गेलेली, तेव्हा समजेलच तुम्हाला पुढं, तेव्हा डायरेक्ट इथे ना डायरेक्ट ती ताटात पडून जाते, म्हणजे ताटात म्हणजे डायरेक्ट तो ढकलून देतो तेव्हा. म्हणजे हा इतका गुंडगिरी करायला लागला ना, म्हणजे सगळ्यांनाच गुंडगिरी करतो, लहान मोठं सगळे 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 त्याच्यासाठी समानच आहे, एकदम विचित्र आहे. आणि एवढं ते ना त्याची जास्त झाली आणि तो काही कोणाला घाबरतही नाही, मला पण नाही घाबरत, त्याच्या डॅडाला पण नाही घाबरत आणि बाहेरच्याही कोणाला तो घाबरत नाहीच नाही आहे. म्हणजे शेजारच्या बाजारचे असो कोणीही असो, कारण जिकडे तिकडे जातो ना त्याचे कोणीही लाड करतं, कोणीही हे करतं, त्याला कोणीही लाडतं गोंजारतं वगैरे पप्प्या पप्प्या घेतं, त्यामुळे ना तो कोणालाच घाबरत नाही. कारण त्याला काय फील होतं काय माहिती सगळ्यांबद्दल, पण तो कोणी त्याला कितीही मोठे डोळे करो पण तो काही घाबरत नाहीच नाही. तर असा हा बनी आहे. तर इथे ना मी माझ्या सवासणी ना पूर्ण जेवण झालेल्या. तर दुसऱ्या दिवशी ना माझं दूध आहे ना अचानक माझ्या लक्षात राहिलं नाही दूध तापवायचं, तर ते दूध आहे ना माझं नासून गेलेलं, साय आहे ना डायरेक्ट फाटून गेलेली, ती साय तर पूर्ण ताटात बघू शकता तुम्ही, ती तर पूर्णीच वाया गेली, तिथं काही कामाची नाही, कारण म्हणजे डायरेक्ट फाटली, तिचं काही करताच येणार नाही. शेवटी मला ते दूध डायरेक्ट फेकून द्यावं लागलं. त्याचं जो मलाई होती ती मलाई मी काढून घेतली. आता ह्या मलाईपासून आहे ना मला बनवायचे रसगुल्ले. तर इथे ना जे आपण आहे ना एखाद्याच्या गालात सपक्यान देतो ना, असे जे जे आपल्या हाताचा एकदम कडक कडक भाग राहतो, तर त्या भागातल्या जो हाताचा भाग राहतो ना त्यांनी ना एकदम तुम्ही बघू शकता असं आहे ना मी ते एकदम मॅश करून घेतलं एक जीव, आणि ना त्याचा ना डो ना पूर्ण असा चिपकून बसला पाहिजे, तसा फाटलेला दिसला नाही पाहिजे, कारण दूध फाटतं ना ते एकदम विचित्र दिसतं आणि ते आपण आपल्याला ते शिजवायचं पण आता साखरेच्या पाण्यात ते फाटायला नको म्हणून आहे ना ते मस्त असा डो करून घ्यायचा. तर तुम्हाला आहे ना आवाजात आहे ना विमानाचा आवाज येत असेल, कारण मी व्हॉइस देते ना इथून आहे ना विमान जातं आहे, तर त्याचा आहे ना खूप मोठा असा आवाज येत असेल तुम्हाला व्हॉइसमध्ये. एक दिवस तुम्हाला विमानही दाखवाल, कारण एक थोड्याच अंतरावर विमानतळ आहे, त्यामुळे खूप सारा विमान जातच राहतं आणि आम्ही दिवसभर विमान बघत राहतो. तर इथे ना माझे रसगुल्ले पूर्ण रेडी झाले होते, मस्त असे साखरेच्या पाकात टाकायचे होते फक्त. एवढे भारी रसगुल्ले झाले होते ना, 1 लिटर दुधामध्ये एवढे रसगुल्ले झालेले. तर त्यानंतर आम्ही ना गाडी वॉशिंगला नेली. तर गाडी बऱ्याच दिवसाची वॉश केलेली नव्हती, सर्व्हिसिंग 1-2 वेळेस केलेली, पण त्यानंतर सर्व्हिसिंग केलेली नाही. तर आम्हाला बाहेर जायचं होतं थोडं, त्यामुळे आम्ही गाडी सर्व्हिसिंग केली. तर इथे ना सर्व्हिसिंग वगैरे पूर्ण झाली. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर चलो, बाय बाय.